चेक्स पॅटर्न पाहिजे असेल तर चेक्स पॅटर्न ही अवेलेबल आहे. साईज तुम्हाला दिसत आहे डबल एक्सेल ची साईज मिळत आहे. प्रत्येक साईज अवेलेबल आहे, डिझाईन पण अवेलेबल आहे, कलेक्शन पण अवेलेबल आहे. हे रिऑन मध्ये तुम्हाला प्लेन मध्ये पाहिजे किंवा अशा पद्धतीने तुम्हाला बेल्ट मध्ये पाहिजे तेही अवेलेबल आहे. ह्याच्यानंतर लेगिन्स पाहूया. लेगिन्स पण तुम्ही पाहू शकता अगदी चांगली. हे पहा, कपडा आणि सूतची गॅरंटी, कपडा आणि सूत चांगल्या प्रमाणामध्ये वापर केलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करते अजमेरा फॅशन, जी कपड्याची स्वतः निर्माण करते कंपनी आहे आणि ह्या कंपनी संग सर्व लोक जुळत आहे. त्याचं मुख्य कारण हे आहे की कंपनीमध्ये खूप चांगली सर्व्हिस मिळते आणि त्याच्यासोबत व्हेरायटी सर्वात महत्वाचा असतो कोणत्याही बिझनेसमध्ये. जो माल आपण ठेवतो, जी क्वालिटी आपण ठेवतो, आपण कोणताही बिझनेस करू शकतो पण त्याच्यामध्ये क्वालिटी पाहिजे, त्याच्या मालामध्ये काही ताकद पाहिजे ज्याच्या कारणे कस्टमर आपल्यापासून घेणार. तशी ताकद आणि तशी क्वालिटी अजमेरा फॅशन मध्ये. म्हणून प्रत्येक लोक आमच्या इथे जुळतायत, तमिळनाडूवरना, केरलावरना, आसामवरना, वेस्ट बंगाल, युपी, बिहार आणि महाराष्ट्रही. हो, महाराष्ट्रकडनाही लोक रोज येत आहेत. रोज म्हणजे प्रत्येक वेळी ते नवीन नवीन कलेक्शन बघतायत आणि एक वेळीच नाही, दोन वेळीच नाही, कंटिन्यू ते अजमेरा फॅशन संघ जुडून काम करताय. कारण की अजमेरा फॅशन एक ब्रँड आहे आणि ब्रँडच्या सोबत कलेक्शन आणि व्हेरायटी चांगल्या प्रमाणात देते आणि सर्व्हिस तुम्हाला स्वतः आल्यावर स्वतः बघू शकता. कारण की तुम्हाला तुमच्याच लँग्वेजचे सेल्स पर्सन दिले जाणार. तुम्हाला मराठी, गुजराती, आसामी, बंगाली, ओडिसा किंवा तुम्हाला मलयाळम येते, जी भाषा तुम्हाला येते त्या भाषेचे सेल्स पर्सन दिले जातात. कारण की कपडा जिथे चालतो तिथेच त्याला माहित पडतो. जसं काय तुम्ही जर इथे आले तर तुम्हाला जास्तीत जास्त काटापदराची साडी, सिल्क साडी किंवा पैठणी साडी आणि त्याच्यासोबत खण साडी ही आपल्या महाराष्ट्राला चालणार आहे. जर तुम्ही दुसऱ्या बाजूला गेले, केरला साईडला गेले तर तिथे वेस्टर्न वेअरचं कल्चर थोडं जास्त आहे. कुर्ती वगैरे, प्लाझो वगैरे, त्याच्यासोबत तिथे जे वस्तू का चालते, जीन्स पॅन्ट वगैरे खूप जास्त डिमांडेड आहे. म्हणजे प्रत्येक जागेवर वस्तू का डिफरंट चालतात, तशीच वस्तू का तुम्हाला इथे अजमेरा फॅशन मध्ये मिळणार आहे. तर आजचे कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे बॉटम वेअरचे कलेक्शन. प्रत्येक वेळी प्रत्येक जाग्यावर ही वस्तू का खूप डिमांडेड आहेत आणि ते कलेक्शन आज आपण पाहूया वन बाय वन. तर सुरुवात करते मी तुम्हाला इम्पोर्टेड फॅब्रिक मध्ये. इम्पोर्टेड फॅब्रिक मध्ये तुम्हाला इथे मिळते पॅन्ट आणि तीही अगदी छान, कपडा तुम्हाला अगदी छान मिळणार आहे. कपड्याची जी क्वालिटी आहे त्याची गॅरंटी येणार आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता कट तुम्हाला बारीक मिळते आणि ह्याच्यासोबत तुम्हाला इथे मिळते पॉकेट. हो मित्रांनो, पॉकेट मध्ये तुम्हाला इथे चांगल्या प्रमाणामध्ये डिझाईन मिळणार आहे आणि तेही झीप मध्ये. हे बघा, हे तर हे झीप आहे आणि झीप पण तुम्ही बघणार, ही झीप जास्तीत जास्त जे ना ब्लाऊज असतो ना, रेडीमेड ब्लाऊज किंवा ब्लाऊज आपण स्टिच करतो तर फिटिंग साठी दिली जात असते, पण इथे तुम्हाला सिक्युरिटी साठी देतात. म्हणजे तुमचं काही सामान किंवा पैसे वगैरे जे ना ते पडावं नाही म्हणून इथे चांगल्या प्रमाणाची ही झीप तुम्ही पाहू शकता. परफेक्टली तुम्हाला झीप मिळते, क्वालिटी पण अगदी छान मिळते, क्वालिटीची पूर्ण गॅरंटी आणि प्रॉपरली कपडा तुम्हाला मी दाखवू. हे पहा, कपडा भी अगदी छान डबल लॉक केलेला आहे आणि अशाच पद्धतीचे कलेक्शन आपण पाहूया वन बाय वन. तर इथे मी तुम्हाला दाखवते नाईट वेअरचे कलेक्शन पाहिजे असेल तर नाईट वेअरची अशी पद्धतीची पॅन्ट पण खूप डिमांडेड आहे. आणि जर तुम्हाला जिमचं कलेक्शन पाहिजे, जिम मध्ये पण लेगिन्स खूप डिमांडेड आहे, तर तेही तुम्हाला इकडनं मिळून जाणार आहे. जर तुम्हाला पॅन्ट मध्ये काही युनिक डिझाईन पाहिजे तर असं बलून मध्ये मिळत आहे. चेक्स पॅटर्न पाहिजे असेल तर चेक्स पॅटर्न ही अवेलेबल आहे. पॅन्ट सिंपल सोबर पाहिजे किंवा लाइनिंग मध्ये पाहिजे, प्रत्येक कलेक्शन तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये मिळणार आहे. तुमची फॅशनच्या अकॉर्डिंग तुम्ही माल भरू शकता. म्हणजे फॅशनच्या अकॉर्डिंग माल ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण की ओल्ड फॅशन जर तुम्ही माल ठेवला ना तर ते जास्त विक्री नाही होणार. आताच्या टायमामध्ये प्रत्येकाची चॉईस जे आहेत ना ते दोन हजार तेवीसच्या प्रमाणामध्ये, म्हणजे वेळाच्या हिशोबाने लोक चेंज होतात, ते तुम्हाला प्रत्येक माहितच असेल. तशाच पद्धतीने फॅशनच्या अकॉर्डिंग ही लोक हे सर्व वस्तू का घालत असतात आणि तशाच पद्धतीचे कलेक्शन तुम्ही नक्की मेंटेन करा, ज्याच्याकारणे तुमचा बिझनेस चांगल्या प्रमाणामध्ये ग्रो होणार, नफा होणार. आणि नफाचा व्यवसाय म्हणजे कपड्याचा व्यवसाय. इथे मी तुम्हाला दाखवणार आहे पॅन्ट, तेही plazo मध्ये. plazo मध्ये तुम्ही पाहू शकता साईज तुम्हाला एकदम बिग साईज मिळते. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर मिळून जाणार आहे. कलर ऑप्शन ही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे प्लाझो रिऑन फॅब्रिक मध्ये बघितलं, जर तुम्हाला कलर ऑप्शन बघायचे तर हे बघा, हे कलर ऑप्शन राहणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला रेग्युलर बेसिसचे कलर ऑप्शन मिळून जाणार आहे. White colour common colour, black colour common colour, हे पहा रेड कलर एक कॉमन कलर, कारण की हे अल्टरनेट कशा ना कशावर तर मॅचिंग होऊनच जाते. पिवळा कलर झाला, त्याच्यानंतर तुम्हाला अगदी ब्लू कलर मिळून जाणार आहे आणि गुलाबी कलर, हे कॉमन कलर झाले. ह्याच्यानंतर का युनिक कलर पाहिजे तर हा मेहंदी कलर, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला लाईट मध्ये पाहिजे असेल तर हा लाईट कलर. हे सेट पण आता खूप डिमांडेड आहे. साईज तुम्हाला दिसत आहे डबल एक्सेल ची साईज मिळत आहे. प्रत्येक साईज अवेलेबल आहे, डिझाईन पण अवेलेबल आहे, कलेक्शन पण अवेलेबल आहे. जे तुम्हाला हवं असेल तशा पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे. आपण पाहूया पुन्हा एकदा प्लाझोची डिझाईन. प्लाझो पण तुम्हाला फ्लावर मध्ये पाहिजे किंवा नाईट वेअर मध्ये पण प्लाझो खूप डिमांडेड असतो, कुर्तीच्या खालीही घालत असतो किंवा प्रत्येक वेळी कशा ना कशा वेगळ्या वेगळ्या स्टाईल मध्ये वेअर करत असतो. तर इथे तुम्हाला लाइनिंग मध्ये मिळून जाणार आहे. फॅन्सी मध्ये पाहिजे असेल तर इथे तुम्हाला ग्लिटरी जरीचं काम मिळत आहे आणि रिऑन कपड्यामध्ये तुम्हाला वेगळी डिझाईन पाहिजे किंवा प्लेन मध्ये पाहिजे तर ते सर्व कलेक्शन मी वन बाय वन दाखवते. हे रिऑन कपडा राहणार आहे, कॉटन मध्येही मी तुम्हाला दाखवणार. हे रिऑन मध्ये तुम्हाला प्लेन मध्ये पाहिजे किंवा अशा पद्धतीने तुम्हाला बेल्ट मध्ये पाहिजे तेही अवेलेबल आहे. ह्याच्यामध्येही कलर ऑप्शन बराच आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला अशा पद्धतीने म्हणजे क्रश मध्ये पाहिजे तर क्रश मध्ये पण अवेलेबल आहे. आणि आताच्या फॅशनच्या अकॉर्डिंग मी जर तुम्हाला कलेक्शन दाखवू तर आताच्या फॅशनच्या अकॉर्डिंग ही प्लाझो खूप चालते. म्हणजे याच्यामध्ये पूर्ण काम जे आहेत ना ते सिक्वेन्स झालेलं आहे. सिक्वेन्स मध्ये प्रत्येक वेळी तुम्हाला डिझाईन खूप मिळणार आहे. हे पहा, हे जयपुरी स्टाईल मध्ये तुम्हाला मिळत आहे, खाली एम्ब्रॉयडरीचा टचअप आणि पूर्ण काम सिक्वेन्सने. आणि जर तुम्हाला अगदी भारी कलरफुल ऑप्शन मध्ये पाहिजे तर कलरफुल ऑप्शन पण अवेलेबल आहे. प्रत्येक व्हेरायटी तुम्हाला इथे मिळत आहे, तर तुम्ही नक्की या, भेटा आणि संपूर्ण कलेक्शन पहा.
भेटल्यावर तुम्हाला समजेल की कलेक्शन काय काय आहे आणि कशा पद्धतीचं कलेक्शन आपण मेंटेन करू शकतो. आपल्या इथे कशा पद्धतीने कलेक्शन चालतात ती सर्व व्हेरायटी तुम्हाला इथे अजमेरा फॅशन मध्ये भेटणार आहे. ह्याच्यानंतर लेगिन्स पाहूया. लेगिन्स पण तुम्ही पाहू शकता, अगदी चांगली. हे पहा, कपडा आणि सूतची गॅरंटी, कपडा आणि सूत चांगल्या प्रमाणामध्ये वापर केलेला आहे म्हणून तुम्हाला प्रॉडक्टांची गॅरंटी मिळत आहे. लेगिन्स मध्येही तुम्हाला एल साईज पाहिजे, एक्सेल पाहिजे, डबल एक्सेल पाहिजे, फोर फाय एक्सेल पाहिजे, मिळून जाणार. प्रत्येक व्हेरायटी अवेलेबल आहे. रेड कलर चार्ट मध्ये पाहिजे किंवा तुम्हाला येलो मध्ये पाहिजे, रेग्युलर पाहिजे असेल तेही अवेलेबल आहे. तुम्हाला फॅन्सी हवे तेही अवेलेबल आहे. जसं तुम्हाला मेंटेन करायचे तुमच्या दुकानामध्ये तुम्ही मेंटेन करू शकता. ही शॉर्ट राहणार आहे, म्हणजे अँकल लेंथ आपण बोलतो ती सुद्धा अवेलेबल आहे. प्लाझो अवेलेबल आहे, नाईट वेअर कलेक्शन अवेलेबल आहे किंवा तुम्हाला जिम मध्ये पाहिजे असेल ते कलेक्शन अवेलेबल आहे. Sari, kurti, dress material, ladies and garment, men's wear, kids wear कपड्यांचे संपूर्ण कलेक्शन अवेलेबल आहे. तर भेट घ्या आणि संपूर्ण कलेक्शन बघा अगोदर, नंतर क्वालिटी बघा, त्याच्यानंतर तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये नफा घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.